अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय. हा उपाय खास करून तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. बघा, तुमची कितीही एखादी कठीण इच्छा असेल, वर्षानुवर्षांपासून अडलेली एखादी इच्छा असेल, जी इच्छा पूर्ण होता होता राहत आहे किंवा जी इच्छा पूर्ण होत असताना असंख्य अडथळे येत आहेत, मग ते लग्नासंदर्भातील असेल, तुमच्या मुलांसंदर्भातील असेल, एखादं वाहन घ्यायचं असेल, स्वतःचं घर घ्यायचं असेल, फ्लॅट घ्यायचा असेल, जमीन खरेदी करायची असेल किंवा एखादी आर्थिक तरतूद असेल, अशी कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. बघा, जेव्हा आपण सगळे उपाय, सेवा सगळं करून थकतो तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांकडे वळतो. हे उपाय खरं तर इतके प्रभावी असतात की तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने ते उपाय करता तितक्या लवकर ते रिझल्ट देतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते ब्रह्मांडाशी निगडीत असतात. म्हणजे युनिव्हर्स, ब्रह्मांडाकडे आपण आपली जी काही इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची आणि त्याच पॉझिटिव्हिटीने ती जी इच्छा असेल ती पूर्ण करून घ्यायची. <clears throat> आता काय रेमडीज आहे, काय उपाय आहे, कुठली टेक्निक आज आपण बघणार आहोत, हे सगळं काही व्यवस्थित मी पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण <clears throat> तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांमध्ये विशेष महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे कुठलेही नियम नसतात. देवधर्म याच्याशी इतका काही संबंध नसतो, त्यामुळे ह्या उपायांना खूप नियम असे काहीही नसतात. या उपायात एकच गोष्ट अत्यंत महत्त्वाची मानली जाते किंवा महत्त्वाची समजली जाते, ती म्हणजे पॉझिटिव्ह. तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने हा उपाय करताय तितक्या पॉझिटिव्हिटीने तुमची इच्छा पूर्ण होते. कारण यामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह बोललात तर ते तुमच्याकडे येणार. बघा, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांमध्ये जे बोलतो ते युनिव्हर्स आपल्याला देतं. जर तुम्ही निगेटिव्ह बोललात तर ती निगेटिव्हिटीच येणार. त्यामुळे हे उपाय करत असताना एक कणभर किंवा एका क्षणाला जरी निगेटिव्हिटी आली तर तो उपाय तिथेच संपतो.
2 दिवस घ्या, 4 दिवस घ्या, मन पूर्ण शांत करा, पॉझिटिव्ह करा आणि त्याच्यानंतर या उपायाची सुरुवात करा. उपाय कुठल्याही दिवसापासून तुम्ही करू शकता. स्पेसिफिक हाच वार तोच वार असं काही नाही. मासिक धर्म, सूतक काळ याचेही काही नियम नाहीत. ठीक आहे. आता बघा आपल्याला काय करायचे. या उपायासाठी आपल्याला स्वतःचा एक हात लागणार आहे आणि एक निळ्या रंगाचा, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा पेन लागणार आहे. काळा पेन सोडून, काळ्या रंगाचा पेन सोडून कुठलाही पेन वापरला म्हणजे कुठलाही पेन घेतला तरीही चालेल. आपल्याला सगळ्यात अगोदर हा जो उपाय आहे तो उपाय या दोनपैकी एका हातावरती करायचा आहे. जे लोक राईटी म्हणजे जे लोक उजवे आहेत, आता मोस्टली उजवेच असतात किंवा उजव्याच हाताने आपण सगळ्या क्रिया करतो, तर जे लोक उजवे आहेत त्यांनी डाव्या हातावरती ही रेमडीज करायची आहे आणि जे लोक डावके आहेत त्यांनी उजव्या हातावरती ही रेमडीज करायची आहे. म्हणजे जो हात आपण जास्त वापरत नाही त्याच हातावरती आपल्याला ही रेमडीज करायची आहे. आता मी उजवी आहे ते मी डाव्या हातावर करणार, जे लोक डाव्या हाताने लिहितात त्यांनी उजव्या हातावरती लिहायचं आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले उपाय करत असताना तुम्हाला एका ठिकाणी शांत बसायचं आहे. रात्री तुमचं जेवण वगैरे सगळं काही उरकलं की त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. दिवसा नाही, रात्री. लक्षात ठेवा, रात्री आपल्याला झोपण्याच्या थोडा वेळ अगोदर ही रेमडीज करायची आहे. जिथे कोणी टोकायला किंवा काय करते हजार प्रश्न विचारायला कोणी नसेल अशाच ठिकाणी शांत बसा. बसल्यानंतर 5 मिनिटं मन पूर्ण शांत करा. त्यानंतर काय करायचे, आपले हे जे दोनही हात आहेत ते एकमेकांच्या हातावरती असे घासायचे, थोडंसं घर्षण करायचं. घर्षण करत असताना जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर दोनही हात पूर्ण चेहऱ्यावरून असे फिरवायचे, आपल्या पूर्ण चेहऱ्यावरून असे हात फिरवायचे. बघा, एक उष्णता जाणवेल, एक एनर्जी येईल, एक पॉझिटिव्हिटी तुम्हाला त्या क्षणात म्हणजे स्वतःला तुम्हाला ते जाणवायला लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर <clears throat> चेहऱ्यावरून हा हात फिरवला की त्याच्यानंतर काय करायचं, हा पेन घ्यायचा. पेन घेतल्यानंतर आपल्या हातावरती जो हात तुम्ही घेतलेला आहे लिहिण्यासाठी, तर त्या हातावरती ही जी रेषा असते, ही भाग्यांकाची आपली जी रेषा असते त्या रेषेच्या वरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती एका शब्दात लिहायची आहे. आता एका शब्दात म्हणजे काय, तुम्ही नोकरीसाठी करताय तर फक्त नोकरी, तुम्ही ही रेमेडीज विवाह जुळण्यासाठी करताय तर विवाह, तुम्ही कर्जातून मुक्ती करण्यासाठी करताय कर्जमुक्ती, फ्लॅट घेण्यासाठी करताय तर स्वतःचं घर, जमीन खरेदी करण्यासाठी असेल तर जमीन खरेदी, म्हणजे जी पण प्रमोशन असेल तर प्रमोशन, जी पण इच्छा असेल ती तुम्हाला एका शब्दात लिहायची आहे. आता जस्ट मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी इथे लिहिते आहे नोकरी. तुम्ही तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे. बघा, याच्याबरोबर वरच्या भागात तुम्हाला तुमची इच्छा अशी लिहायची आहे.
लिहिल्यानंतर हा अंगठा असा आतमध्ये दाबायचा आहे. ठीक आहे, हा अंगठा असा दाबायचा आहे आणि त्याच्यावरती ही 4 बोटं ठेवायची आहेत. आता ही मूठ अशी पकडायची आहे आणि जी इच्छा तुम्ही याच्यात लिहिलेली आहे ती पॉझिटिव्हिटीने तुम्हाला पूर्ण झालेली आहे असं व्यक्त करायचं आहे किंवा फील करायचं आहे. फील करणं म्हणजे स्वतःला सांगणं की माझी ही ही इच्छा आहे, युनिवर्सला सांगणं की माझी ही ही इच्छा आहे, ही इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. ते पूर्ण चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे आणि तुम्हाला या इच्छेला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. आता मी नोकरी लिहिलेली आहे तर मी म्हणणार मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, thank you universe. मला खूप एका शब्दातच बोला, जास्त खूप बोलायची काही गरज नाही. मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, thank you universe, thank you ब्रह्मांड. विवाहासाठी करताय, माझा विवाह खूप चांगल्या ठिकाणी जुळलेला आहे किंवा माझा विवाह लवकरच पार पडणार आहे, thank you ब्रह्मांड. तुम्ही प्रमोशनसाठी करताय, मला खूप चांगल्या पद्धतीचं प्रमोशन भेटलेलं आहे आणि मी खूप खुश आहे, thank you ब्रह्मांड. तुम्ही हा उपाय कर्जमुक्तीसाठी करताय, माझं लाखाचं कर्ज संपलेलं आहे आणि कर्जातून मी मुक्त झालेलो आहे, thank you universe, thank you ब्रह्मांड. असं तुम्हाला जवळपास 10-15 मिनटं तिथे फक्त ते पॉझिटिव्ह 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 एकच वाक्य तुम्हाला 5 ते 10 मिनटं कमीत कमी तिथे म्हणायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही रात्री झोपी जा. सकाळी उठल्यानंतर जे अंघोळ काम जे काही असेल ते करा. आता दुसऱ्या दिवशी हे पुसलं तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी पुन्हा झोपत असताना झोपायच्या अगोदर सेम हीच क्रिया करायची. ही क्रिया एकूण 40 दिवस करायची. किती? 40. 40 दिवसांच्या आत तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. तुमचं तुम्हालाच जाणवायला लागेल की वर्षांपासून महिन्यापासून जी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी इतके धडपडत होतो ती इच्छा माझी या उपायाने पूर्ण झाली. कितीही अडलेलं काम मार्गी लागेल, सगळं मनासारखं घडेल, जे हवं ते मिळेल. अत्यंत साधी सोपी रेमेडीज आहे, मात्र लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील ही इच्छापूर्तीसाठी विशेष रेमेडी आहे. प्रत्येकाने नक्की करा. मी स्वतः हा उपाय 6 महिन्यांपूर्वी केलेला आहे. 6 महिन्यांपूर्वी हा उपाय करून मी स्वतःचा अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आज मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर करत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.